नमस्कार मित्रांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्या पावसाचा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करत आहे. आपण बघू शकता उपळे दुमाला येथील रामेश्वर मंदिर तसेच घाट परिसर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यंदाही वातावरण अत्यंत उत्साही आहे. पाऊस चालू आहे वरती. यंदाच्या पावसाळ्यात प्रथमच जूनच्या आठवड्यात भोगावती नदीला एवढं पाणी आलेलं दिसतंय. अत्यंत विहंगमय दृश्य दिसतंय या ठिकाणी. आपण बघू शकता की घाट परिसरामध्ये कशा प्रकारचं वातावरण निर्माण झालंय. रामेश्वर मंदिराचा कळस आणि खंडोबा मंदिराचा कळस दिसतोय आपल्याला. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे नदीचं पाणी वाढलेलं आहे. पहिल्याच पावसात एवढं पाणी येतं, त्याच्यामुळे शेतकरी सुखावलेला आहे. पेरणीलाही सुरुवात होईल आता पाऊस उघडल्यानंतर. अत्यंत चांगल्या प्रकारचं पाणी पहिल्या पावसात म्हणजे पहिल्या आठवड्यात आलेलं आहे भोगावती नदीला. तुम्ही बघू शकता की काही शेतकरी नदीच्या पलीकडून येत आहेत, त्यांच्याबरोबर कमरेपर्यंत पाणी लागतंय. बघू शकता वाहत्या पाण्यात हे लोक ये जा करतात. रामेश्वर मंदिर परिसरातील हा व्हिडिओ आहे घाटावरती. इथे पुलाचं काम चालू आहे. पाऊस चालू झाल्यामुळं काम अर्धवटच राहिले. बघू शकता हे दृश्य आहे ते भोगावती नदीवरील गणपती पुलावरचं आहे. या ठिकाणी बघू शकता आपण किती पाणी आलेलं आहे.
यंदा भोगावती नदीपात्रातील गाळ उचलल्यामुळे पात्र भरपूर रुंद झालेलं आहे आणि यावेळेसच्या पावसाळ्यात पाणी भरपूर साठा होण्याची शक्यता आहे. बघू शकता पाण्यात मासे धरणाऱ्याचं पण प्रमाण चांगलं आहे. या ठिकाणी दुसऱ्या बाजूलाही चांगला पाणीसाठा आहे. ही दुसरी बाजू आहे, संगम म्हणतात त्याला. जसं जसं पाणी संगमात जाईल तसं तसं पाण्याचा आकार दिसू लागतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर सादर होतील. धन्यवाद.